ओतूर तालुका जुन्नर येथे एस टी व कारच्या झालेल्या अपघातात मारुती सुझुकी ब्रिझा या कारमधील दोघेजण मयत झाले असून एस टीमधील दहा ते बारा प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. कल्याण हायवेवरती वाघेरे कॉलेज समोर चौकात ही घटना घडली आहे. यामध्ये ब्रिझा गाडीतील महेश तानाजी गायकवाड वयवर्ष तेवीस, राहणार विद्यानगर मोहोळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर व प्रतीक अशोक शिर्के वयवर्ष बावीस, राहणार पैठण, जिल्हा संभाजीनगर या दोन तरुणांचा जागीच मृत्यू झालाय. मारुती सुझुकी एम एस शेहेचाळीस सी एम एकवीस पंचावन्न व एस टी बस वाहन क्रमांक एम एच चौदा बी टी बेचाळीस ऐंशी या वाहनांचा अपघात झाला असून दोन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. एस टी बस ही पारनेर डेपोतील असून पारनेरवरून मुंबईला जात होती. एस टीचे चालक रमेश वसंतराव मोरे वयवर्ष शेहेचाळीस, वडझिरे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर व वाहक अशोक माधव तांबे वयवर्ष पस्तीस, राहणार गोरेगाव, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर असं असून सदर घटनेबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. आंबेगाव माझासाठी प्रतिनिधी संकेत अस्वार, ओतूर.